स्टार्टअप सुरू करत असताना आपल्याकडं आपल्या जवळच्या लोकांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. कारण आपले मग क्लोज रिलेटिव्ह असतील, आपले आई वडील असतील किंवा फॅमिली मेंबरचा सपोर्ट खूप जरुरी आहे, इमोशनल सपोर्ट. कारण ह्या सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला एक आपण एक अनसर्टनिटी असते, चढउतार होत राहतात, हायमध्ये भरपूर गोष्टींचे रिस्क असते, अनसर्टनिटी असते, स्ट्रेस पण राहतो, प्लस मायनस पण गोष्टी होत राहतात. जर फॅमिलीचा जर सपोर्ट मिळाला, म्हणजे कोणी सपोज आता सपोज मी बिझनेस करत होतो तर माझी आई किंवा मला वडील कधीच विचारायचे नाही की तू का करतोय, हे का करतोय, काय करतोय. त्यांना फक्त एक कॉन्फिडन्स होता की हे जो काय हे करेल, हा करेल, ते योग्य करेल. सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला जर फॅमिली लाईफहून जर सपोर्ट मिळाला तर तुम्ही बिझनेसमध्ये रिस्क घेऊ शकता, ते रिस्क पचवू शकता. कारण क्लायंट असेल, सेल्स असेल, रेव्हेन्यू असेल, मार्केट असेल, ते ऑलरेडी हाय प्रेशर राहतं बऱ्यापैकी. जर तुम्हाला फॅमिलीमधून जर सपोर्ट मिळाला तर हे प्रेशर कमी राहतं, तुम्ही हे इझिली हँडल करू शकता.